नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. दोन हजार चोवीस आज अ, पहिला दिवस आहे. तसंच आपल्या बरोबर बार्शीचे विकास विकास रत्न अ, अ, आमदार राजाभाऊ राऊत आहेत. आपण त्यांच्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, बार्शी जनतेसाठी सर काय संदेश द्याल? नवीन वर्ष चालू झालेलं आहे आज आणि तसंच अ, कोरोना संकट किंवा शेतकरी दुष्काळ संकट असे बरेच सावट असून यामध्ये कसा मार्ग काढायचा किंवा काय करायचं याबद्दल काय?
सुरुवातीला मी नूतन वर्षाच्या दोन हजार चोवीसच्या माझ्या तालुक्यातील सर्व जनतेला, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, माता भगिनी, सर्व घटकातील माझ्या बंधुभावांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना हे वर्ष अत्यंत सुख समृद्धीचे, भरभराटीचे, अं, एक उत्तम असं अं, आरोग्य लाभो अशा पद्धतीचं या ठिकाणी हे वर्ष जावं अशी या ठिकाणी मी भगवंतचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर निश्चितपणाने या ठिकाणी या वर्षामध्ये मोठी आव्हानं समोर आहेतच. थोडंफार कोरोनाचं अं, जे काही चालू झालेलं आहे, पण मला पूर्णपणे खात्री आहे की एवढ्या भयंकर अशा महामारीमध्ये सुद्धा आम्ही त्याला कोरोनाला मात करण्यावरती यशस्वी झालो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, शिंदे साहेबांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं काम करू. कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. पूर्वीही आम्ही काम त्या ठिकाणी कोरोनाच्या बाबतीमध्ये चांगलं केलेलं आहे. त्याचबरोबर जो दुष्काळाचा विषय आहे, आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी तीव्र दुष्काळाशी या ठिकाणी तालुक्याच्या बाबतीमध्ये या तालुक्याची नोंद करून शासनाकडे घेतलेली आहे, तीही झालेली आहे. या अगो-, अगोदर ही अतिवृष्टी, सततचा पाऊस, पीक विमा, प्रत्येक येणारं संकट, या संकटावरती मात करत माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला या ठिकाणी मदतीचा हात देण्याचा एक प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर विकासाची सुद्धा गोडधोड मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये चालू आहे आणि संकट तर ही येत असतात, जात असतात, त्यामुळं त्याला न घाबरता खंबीरपणानं तोंड देण्याकरता भगवंताच्या आशीर्वादानं आम्ही या ठिकाणी समर्थ.
पाहिलं की अं, संकट येत जात असतात, परंतु दोन हजार चोवीस मध्ये बरेच संकट आहेत. त्याला सामना करण्यासाठी बार्शी तालुका राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण सज्ज आहे. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. कॅमेरामॅन सर मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.